ही 5 गुंठे जागा आरोग्य केंद्राला माझ्या वडिलांनी विनामूल्य दिली. जागेत एक अवाढव्य वड होता, त्याला सालपातला वड म्हणत. तो मोठ्या वादळानं मला वाटतं 1993-92च्या सालात तो पडला. त्यानंतर आमचे शेजारचे आमचे परममित्र प्रकाश दौलतजी आयरे यांनी मला सांगितलं होतं की साहेब, तुम्ही वडाचं झाड लावलं पाहिजे. मग आम्ही हे माझ्या वडिलांचे 100वी पुण्यतिथी होती त्यावेळेस 2017मध्ये हे लावलं. आता हे 17मध्ये लावलेलं वटवृक्ष इतकं हे मोठं झालं आहे. याला पाणी प्रतीक प्रकाश आयरे यांची आई व आयरे कुटुंबीय हे घालून एवढं मोठं केलं. उद्या वटपौर्णिमा आहे, महिलांचा आग्रह असतो. आमच्या गुरुबहिणी आशा वहिनी यांचा देखील खूप आग्रह असायचा की स्वच्छ करा, स्वच्छ करा. त्यानिमित्त हा स्वच्छ केलेला आहे. इथून पूर्वी देवाचा रस्ता होता, तिथून आमची पालखी जायची. 4 नंबर मानकऱ्याकडनं आली की 5 नंबर मानकऱ्याकडे जायचा हा रस्ता होता, पण तो बंद केला. आता त्यांनी पूर्ण कुंपणच घालून घेतलेली आहे. आज JCB आणून जरा हा परिसर स्वच्छ केला. हे असं आहे.